या वर्षाच्या किसान कृषी प्रदर्शनामध्ये एक ब्रँड विशेष लक्ष वेधून घेतोय, ज्याचं नाव आहे राजगड टेक्नो, जे आपल्या शेतकऱ्यांसाठी ॲडव्हान्स्ड वॉटर मॅनेजमेंट आणि रिलायबल पंप सोल्युशन घेऊन आले. 35 वर्षांपासून कृषी, औद्योगिक, बांधकाम, डिवॉटरिंग कामांसाठी तसेच कार व बाईक वॉशिंग, प्रेशर वॉशिंग आणि विविध पाणी व्यवस्थापनासाठी लागणाऱ्या पंपांच्या माहिती, विक्री आणि खरेदीसाठी मोठ्या विश्वासाने वापरला जाणारा ब्रँड. आणि यावेळी त्यांनी किसानमध्ये आणले आहेत त्यांची लोकप्रिय हाय प्रेशर वॉशर 1000 RTR आणि 1000 RTC. शेतीतील यंत्र, गोठा, कार, बाईक, घराचं अंगण, टेरेस, सोलार पॅनेल, जिथे स्वच्छता हवी तिथे ही मशीन कामाला येते. राजगडची एक खास गोष्ट म्हणजे ते फक्त मशीन देत नाही, तर सर्व्हिस, स्पेअर पार्ट्स आणि तज्ज्ञ मार्गदर्शन. यामुळे ग्राहकांचं नातं दीर्घकाळ टिकतं. आणि उद्योजकांसाठी देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत स्पेशल ऑफर्स आणि डीलरशिपची संधी. जर तुम्हीही नवं काही सुरू करण्याचा विचार करत असाल, तर एकदा नक्की भेट द्या स्टॉल नंबर E186 enterprises सेक्शनला.